वफादार सिपाही है और हम पार्टी से टिकट मांग रहे हैं. कोई हल्ला गुल्ला नहीं करेंगे, सिर्फ हम जो है तो हमारे स्लोगन ही देंगे और किसी किस्म का हम जो है तो वहाँ पर दूसरा मुजाहरा नहीं करेंगे. और आप सब हमारे कायद जितने भी हैं और मैं हूँ, उसके पीछे आप रहिए और आपको जो स्लोगन लगाना है वो लगाइए और शांति के साथ में हम हमारे ऑब्जर्वर को बात रखेंगे. और इंशाअल्लाह अल्लाह की ज़ात से उम्मीद है कि जालना विधानसभा से इंशाअल्लाह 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 अब्दुल हफीज या कोई मुस्लिम उम्मीदवारी मिलेंगे इंशाअल्लाह.
अब्दुल हाफिज यांनी जालना विधानसभेसाठी काँग्रेस इच्छुक उमेदवार म्हणून दिली मुलाखत. काँग्रेस उमेदवारीसाठी अब्दुल हाफिज यांचे जोरदार शक्ती प्रदर्शन. आयशा लॉन्स येथे काँग्रेसचे कार्यकर्ते आणि अब्दुल हाफिज समर्थक यांची बैठक संपन्न. जालना जिल्ह्यातील पाचही विधानसभा क्षेत्रातील काँग्रेसच्या इच्छुक उमेदवारांची आज मुलाखत घेण्यात आली आहे. जिल्ह्याच्या निरीक्षक खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. त्या अनुषंगाने काँग्रेसचे जालना विधानसभा क्षेत्राचे इच्छुक उमेदवार अब्दुल हाफिज यांनी शहरातील आयशा लॉन्स येथे जोरदार शक्ती प्रदर्शन केले. यावेळी काँग्रेस कार्यकर्ते तसेच अब्दुल हाफिज समर्थक यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी मंचावर काँग्रेसचे इच्छुक उमेदवार अब्दुल हाफिज, सय्यद जमील मौलाना, खान इकबाल पाशा, अकबर खान बने खान, इनायत मामू, शगीर पहलवान, शेख जावेद, हाफिज नाजिम यांच्यासह प्रतिष्ठित नागरिकांची उपस्थित होती. यावेळी अब्दुल हाफिज समर्थक आणि काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ढोल ताशाच्या गजरामध्ये अब्दुल हाफिज यांच्या समर्थनार्थ समर्थकांच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करण्यात आल्या. यावेळी अब्दुल हाफिज यांचे समर्थकासह पाठक मंगल कार्यालय येथे गेले असता आमदार कैलास गोरंट्याल आणि अब्दुल हाफिज यांच्या समर्थकांमध्ये धक्काबुक्की झाल्याची घटना पाहावयास मिळाली. दुसऱ्या गटातील काँग्रेसचे कार्यकर्ते हे भांडण करण्याच्या मनस्थितीमध्ये असल्याचे अब्दुल हाफिज यांनी यावेळी बोलताना सांगितले.
जालना विधानसभेसाठी इच्छुक उमेदवारांच्या आज मुलाखती होत्या. आपण मुलाखत दिलेली आहे, कशी राहिली मुलाखत?
मुलाखत चांगली राहिली आणि शोभा बच्छाव हे अगोदर आमचे प्रदेश काँग्रेस कमिटीचे ऑब्झर्वर होते जेव्हा मी अध्यक्ष होतो आणि एक चांगले नेतृत्व डॉक्टर शोभा बच्छाव यांच्यामध्ये आहे आणि त्यांच्यासमोर माझा इंटरव्ह्यू झालेला आहे.
कसं वाटलं आपल्याला इंटरव्ह्यू देण्यात?
इंटरव्ह्यू नाही, इंटरव्ह्यू देण्यामध्ये असं आहे की इंटरव्ह्यू देताना मी सर्व गोष्टी त्यांच्यासमोर ठेवलेल्या आहेत. जे जालना विधानसभेचे जे पार्श्वभूमी आहे ते त्याच्यासमोर मी मांडलेली आहे. मग जातीनिहाय त्यांना सांगितलं. मग आम्ही काम करताना काय काय गोष्टी, काय काय हे आहे. मग समाजाचा एक आहे की बाय या मतदारसंघातून आता 2024ला काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली पाहिजे.
आपल्याला तिकीट मिळेल असा विश्वास आपल्याला आहे का?
100% आहे.
दोन गटामध्ये काँग्रेसच्याच काही तिथे धक्काबुक्की.
वगैरे राहिली, या बाबतीत आपण काय म्हणणार?
नाही, काय झालं की पाठक मंगल कार्यालयामध्ये निरीक्षक मॅडमचा तिथे ते मुलाखती घेणार होते आणि आम्ही आमचे समर्थक घेऊन ते बाजूला बसलो होतो आयशा फंक्शन हॉलला आणि तिथे आम्ही आमचे कार्यकर्त्यांना, आमचे समर्थक जे होते त्यांना आम्ही तिथे काय गोष्टी सांगितले होते आणि आम्हाला असा निरोप आला की मुलाखतीला सुरुवात झालेली आहे आणि तुम्हाला बोलवलं आहे. तर मी आणि माझ्यासोबत सर्व कार्यकर्ता हे सोबत गेले आणि का साहजिक आहे की बाय पक्षनिरीक्षकासमोर जे आहे तर पक्षाने पक्ष घोषणा दिल्या माझ्या याच्यामध्ये, परंतु जेव्हा वरती जायचा प्रश्न आला तर काय लोकांनी आम्हाला स्टेजवर चढू दिला नाही. त्यांनी असं केलं होतं की बाबा स्टेजवर यांना येऊ द्यायचंच नाही, कारण मॉब आमचा बहुत भरपूर होता आणि तिथे ते काहीतरी भांडणं करण्याच्या मनस्थितीमध्ये होते ते. अब्दुल हफीज, माजी शहराध्यक्ष, जालना.